shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या तयारीला जोरदार सुरुवात केली आहे. पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांनी कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे निर्देश देत पक्षाला जिल्ह्यात पहिल्या क्रमांकाचा बनवण्याचे आवाहन केले आहे. येत्या दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील बालेवाडी येथे होणाऱ्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शुक्रवारी अहिल्यानगर येथील संपर्क कार्यालयात मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन पक्षाची ताकद वाढवण्याचे आवाहन केले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरासह ग्रामीण भागातील कत्तलखान्यांवर छापे टाकत एकोणऐंशी गोवंशीय जनावरांची सुटका केली. या प्रकरणी तेरा जणांविरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बकरी ईदच्या अनुषंगाने कत्तलखाने, गोहत्येच्या गुन्ह्यातील आरोपी, वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेसह जिल्ह्यातील बत्तीस पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व पथकांनी शहरासह ग्रामीण भागातील बत्तीस कत्तलखान्यांची तपासणी केली. या मोहिमेदरम्यान एकशे तेरा सराईत गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी आले असता या ठिकाणी शहरातील विविध भागातील नागरिक आपले काम घेऊन आमदार संग्राम जगताप यांच्याकडे आले होते. यावेळी जमलेल्या नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता आमदार संग्राम जगताप थेट चहाच्या टपरीवर जाऊन बसले व एक एक नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचे काम सुरू केले. त्या ठिकाणावरून थेट प्रश्न सोडवण्यासाठी फोन लावण्याचे काम करत थेट जनतेत जाऊन जनतेचे प्रश्न सोडवून दिल्याने नागरिकांनी देखील यावेळी समाधान व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रशासन व्यवस्था व कार्यपद्धती अतिशय प्रभावशाली होती. ते स्वतः एक उत्तम प्रशासक होते. महाराजांनी कृतिशील व्यवस्थापन व स्वराज्यामध्ये लागू केले होते.
सर्व व्यवस्थापनाचे काम विविध खात्यांमध्ये विभागले गेले होते आणि प्रत्येक खात्याचे काम आणि जबाबदारी अतिशय विचारपूर्वक आखली गेली होती. त्या माध्यमातून त्यांनी रयतेला सेवा सुविधा उपलब्ध केल्या. त्यांच्या या प्रशासन कार्याचा आदर्श घेऊन सर्वांनी काम करणे अपेक्षित आहे, असे प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. शुक्रवारी दिनांक सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने महानगरपालिकेच्या वतीने व मराठा संघसेवा, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आदी संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता चांगली आहे, त्यात आणखी भर पाडण्यासाठी शिक्षकांवर मोठी जबाबदारी आहे. निश्चितच सर्व शिक्षक हे आपापल्या शाळेची विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवून जिल्हा परिषदेच्या शाळांना राज्यभरात नावलौकिक मिळवून देतील, असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी व्यक्त केला. मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी यांचा अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ व ऐक्य मंडळाच्या वतीने नुकताच सत्कार करण्यात आला. यावेळी संघटना राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती जिल्हा अध्यक्ष शरद वांढेकर यांनी दिली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.